सरकार मनोज जरांगे पाटलांक दुर्लक्ष करत आहे. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आंदोलनाचा म्हणजे उपोषणाचा हा सहावा दिवस आहे. आज पाहतोय की दिवसभरामध्ये सकाळपासून मराठा समाज जरांगे पाटलांना पाणी प्या दादा, दादा पाणी प्या अशी आर्त हाक देतोय, परंतु आपल्या मागण्यावर जरांगे पाटील अडून आहेत, ते कुठेही मान्य करायला तयार नाही. तरीही जेव्हा सर्व समाज मोठी आर्त अशी हाक मारतो त्यावेळेला जरांगे पाटील जे आहेत पाणी पिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल आपण पाहतोय की काल त्यांच्या नाकामधनं रक्त आलेलं आहे. अशी संवेदनशील परिस्थिती या आंदोलनाची असतानाही सरकार मात्र याकडं कुठलंही लक्ष देत असताना आपल्याला दिसत नाही आहे. उलट आपण पाहतोय की राज्यसभेच्या निवडणुका किंवा पक्षाच्या फॉडाफॉडी आणि जेव्हा ते आमदारांचे पक्षप्रवेश यामुळे हे सरकार गर्क झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तीन पक्षाचं असणारं हे सरकार कुठेही कोणत्याही प्रकारे आपण पाहतोय या दिवसामध्ये कुठेही संवाद साधताना दिसत नाही आहे. काही अधिकारी येऊन भेटून जातात, जरांगे पाटलांना विनंती करताना दिसत आहेत. कोर्टामध्ये आपण पाहतोय की सदावर्ते सारखी माणसं जे आहेत कोण पाठवतंय काही कळत, तिथं जाऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या विरोधात याचिका टाकतायत, त्या ठिकाणी वादविवाद घडवून आणतायत. ही परिस्थिती आपल्या समोर दिसून येते आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की छगन भुजबळांसारखा सरकारमध्ये असलेला मंत्रीसुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत असताना काय बोलावं याचं भान ठेवत नाही आहे. ते या अशा परिस्थितीत सुद्धा आपली राजकीय भूमिका मांडायला ते राहत नाही आहेत. ते म्हणतायत की जरांगे पाटलांना याचं श्रेय घ्यायचं आहे. याच्यापूर्वी त्यांनी गुलाल अंगावर उधळून घेतला, आताही त्यांना माहिती होतं की 15 तारखेला म्हणजे विशेष अधिवेशन विधानसभेमध्ये बोलवलं जाईल आणि यावर तोडगा काढला जाईल मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. परंतु हे अधिवेशन हे जरांगे पाटलांना माहिती होतं आणि हे तोडगा निघेल आणि माझा जे काही 10 म्हणजे आपण पाहतोय 10 तारखेला सुरू केलेलं हे आंदोलन जे आहे हे कुठंतरी सक्सेस होईल आणि माझ्या पुन्हा एकदा मला गुलाल उधळण्याचा संधी भेटेल अशा पद्धतीचं विचार करून जरांगे पाटलांनी केलेले हे आंदोलन आहे. अशा पद्धतीचे बालिश उदाहरणं जे आहेत किंवा बालिश बोलणं जे आहे छगन भुजबळांकडनं सुद्धा हो, मग यावरनं असं दिसतंय की हे सगळं मजाक किंवा कुठंतरी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या या संवेदनशील मुद्द्यावर सरकार तर गांभीर्य घेतच नाही आहे, उलट अशा लोकांना ते पाठवतंय का, अशा पद्धतीची परिस्थिती आपण पाहतोय की आज निर्माण झालेली आहे. एकीकडे आपण पाहतोय की सरकारनं त्यावेळेला वचन दिलेलं होतं की 15 तारखेला हे विशेष अधिवेशन बोलावलं जाईल आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न म्हणजे मागे काढला जाईल. परंतु आज अशी परिस्थिती असताना सुद्धा सरकारनं हे आजची परिस्थिती जी आहे, आजची तारीख जी आहे आपण पाहतोय की 20 तारखेवर नेऊन ठेवलेली आहे. या ठिकाणी छगन भुजबळ हे बोलायलाही विसरत नाही आहेत की आता 5 दिवस त्यांची ही तारीख जी आहे पुढे ढकललेली आहे आणि जरांगे पाटलांनी आता त्यांची तब्येत सांभाळायला पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मराठा समाजाच्या दुखण्यावर कुठंतरी मीठ टाकण्याच्या, हे मुद्दाम होऊन चाललंय का, हे मुद्दाम घडवून आणलं जातंय का, हा प्रकार या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. कुठंतरी तोडगा काढण्याची स्थिती निर्माण होत असताना आपण अध्यादेश केलेला आहे, कुठलीही अंमलबजावणी तुम्ही करत नाही आहेत. या ज्या 7 मागण्या घेऊन मनोज जरांगे पाटील लढत आहेत त्यांच्या मागणीवर, त्यांच्या हेतूवर तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करत आहात आणि समाजामध्ये सुद्धा कुठंतरी मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये यावर मराठा समाज हे सगळं चित्र जे आहे आज पाहत आहे. आज महाराष्ट्रामधला आपण पाहतोय की मराठा समाज, बाल, वृद्ध, महिला, मुली ह्या सगळ्या जरांगे पाटलांच्या कुठंतरी जीव त्यांना धोक्यात वाटतोय. सगळ्यांचे डोळे या परिस्थितीकडे लागून राहिलेले आहेत. त्यांना असं वाटतं की आमचं आरक्षण आम्हाला नाही मिळालं तरी चालेल, परंतु आम्हाला भेटलेला छत्रपती शिवाजी महाराजांनंतरचा हा नेता जो आहे तो आमच्यापासून गेला नाही पाहिजे. पुन्हा असं प्रामाणिक नेतृत्व आम्हाला आमच्यापासून दूर जाऊ द्यायचं नाही. या मागण्या तर आम्ही कशाही पुढं चालून मागू, परंतु आजची परिस्थिती ही कुठंतरी पुढं गेली पाहिजे अशा पद्धतीचं चित्र आज सर्व मराठा समाजाच्या बाबतीमध्ये घडलेलं आपण पाहतोय. त्यांना असं वाटतं की खोटं नाटक होईना, सरकारने यावं, परंतु ही परिस्थिती टाळावी आणि आमचा मनोज जरांगे पाटील हा आमचा नेता आज वाचण्याची गरज आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा सरकार याकडे दुर्लक्ष करतंय, हे कुठंतरी असंवेदनशीलतेचं लक्षण आहे का? हा महाराष्ट्र तुम्हाला उघड्या डोळ्यानं पाहतोय, हा मराठा समाज तुम्हाला उघड्या डोळ्यानं पाहतोय, तुम्हाला कधीही माफ करणार नाही. या पूर्ण राजकारण्यांना कधीही तो म्हणजे इथून पुढं कधीही विसरणार नाही अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला यावर काय वाटतं आपण नक्कीच आपले मतं मांडायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशी परिस्थिती जी आहे हे मराठा बांधवांपर्यंत पोहोचली पाहिजे. काय स्थिती आहे जरांगे पाटलांची ही कळली पाहिजे. धन्यवाद, नमस्कार.
पप्पा, हे दिसलं बघा. इथं.